चला पोरं लक्षात घ्या. <clears throat> पहिली तर कॉन्ट्रॅक्ट भरती कशी चालू आहे याचा अभ्यास बी आपण केला नसेल है ना. सध्या दहा ते पंधरा हजार पगारीवर तात्पुरत्या स्वरूपात सहा महिन्यासाठी महाराष्ट्र सरकारनं शिक्षक नियुक्ती केलेली आहे. काहीला बरंही वाटलं असेल, पण लक्षात घ्या, ते करताना शासनानं पुन्हा म्हणजे तुम्ही विरोधात येऊ नये, आंदोलन करू नये, मग तुम्हाला आणखी एक बढियापैकी दिलेलं चॉकलेट आहे, ते चॉकलेट म्हणजे ही होणारी परीक्षा. तर पोरो आवर्जून लक्षात घ्या, पहिल्यांदा ही जी परीक्षा आहे या परीक्षेमध्ये एक गोष्ट क्लिअर करा की शासनानं ही परीक्षा डिक्लेअर केली, त्या परीक्षेचं नाव आहे टी ई टी. <clears throat> आता हिला आपण मराठीत म्हणतो शिक्षक पात्रता परीक्षा. आता पहा, म्हणजे टेट देण्या अगोदर तुम्हाला टी ई टी द्यावं लागते, शिक्षक पात्रता परीक्षा. मग ही शिक्षक पात्रता परीक्षा जर आपण पाहिली तर लक्षात घ्या, ही जी परीक्षा आहे तर ही परीक्षा म्हणजे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, तर तो ऑनलाईन अर्ज करायचा आहे तुम्हाला. हा तर हा ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख आहे आपल्याकडे, लक्षात घ्या, नऊ सप्टेंबर म्हणजे हा चालू असणारा महिना दोन हजार चोवीस ते तुम्ही फॉर्म भरू शकणार आहेत तीस सप्टेंबर, लक्षात घ्या, दोन हजार चोवीस पर्यंत. आपल्या घराचं चित्र बदलायचं आहे, अभ्यास करायचा आहे, काही आगळं वेगळं करायचं आहे, नाही तर शासन तुमच्यासाठी मग एक वेगळी परीक्षा चालू करेल, M A T, mental eligibility test है ना, मानसिक रोगी आहे का नाही हे तपासण्यासाठी तुही परीक्षा. हां, तर लक्षात घ्या, हे झालं अर्ज भरण्याची तारीख. आता तुला प्रवेशपत्र काढायचे, प्रवेशपत्र म्हणजे तू या भाषेत हॉल तिकीट, तर हे हॉल तिकीट काढण्यासाठी पण तुला तारीख दिली आहे, ती तारीख आहे अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीस ते तुला हे हॉल तिकीट दहा अकरा म्हणजे नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत काढता येईल. आणि शेवटचा दिवस हॉल तिकीट काढणं आणि तुझी परीक्षा सोबतच होणार आहे. मग आता तुझी परीक्षा तर मग पेपर पहिला आहे तुला, कळलं का, प्राथमिक शिक्षक. आता माध्यमिक म्हणता येत नाही बरं, सहा ते आठ, कळलं का? हां, याला माध्यमिक म्हणता येत नाही, माहीत असेल, उच्च प्राथमिक शिक्षक. तर पहिला पेपर हा पेपर होणार आहे, अंदाज सांगितला त्यांनी दहा नोव्हेंबर, अकरावा महिना म्हणजे नोव्हेंबर दोन हजार चोवीस तो पेपर होणार आहे दुपारी, लक्षात घ्या, पेपर चालू होणार तो सकाळी पेपर चालू होणार साडे दहा वाजता आणि तो पेपर संपणार दुपारी दीड वाजता. हा झाला पहिला पेपर. सेकंड जो पेपर आहे बी एड बेसवर आधारित, तर हा पण पेपर याच तारखेला होणार, दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आणि या पेपरचा वेळ असेल दुपारी दोन ते साडेचार वाजेपर्यंत, दुपारी दोन ते साडेचार वाजेपर्यंत. आता महाराष्ट्रातले जे जे पोरं ज्यांना वाटलं मला शिक्षक व्हायचे, तर तुम्ही याच्या अगोदर टी ई टीचा पेपर पाहिला असेल तर अच्छ्या अच्छ्याचे लाईट लागलेले आहेत भाऊ, है ना, मुंग्या आलता काही काही लोकांना, एवढा अभ्यास करून म्हणले सर पुस्तकातलं काहीच आलं नाही, तर तुला शिक्षक व्हायचंय आणि शिक्षक व्हायचं म्हणजे एवढं सोपं नाही आहे. तर मग याच्यामध्ये पाहता शिक्षक पात्रता परीक्षा हे नंतर बोलतो. पहा, पहिला पेपर तुला प्राथमिक शिक्षक व्हायचंय, मग प्राथमिक शिक्षक होत असताना एक आवर्जून गोष्ट लक्षात घे. पाहता तुला प्राथमिक शिक्षक व्हायचंय तर त्या प्राथमिक शिक्षकासाठी वर्ग एक ते पाच तुला पेपर आहे बाळा दीडशे गुणाचा, कळलं, तुला वेळ आहे अडीच तास परीक्षेला. आता पहा याच्यामध्ये तुला पाच विषय आहेत, पेपर सेकंड आणि पेपर सेकंड याच्यामध्ये हे तीन विषय कॉमनच आहेत, बालमानसशास्त्र, मराठी, इंग्रजी. फक्त पेपर सेकंडमध्ये याच्यात बदल होणार आहे, कळलं का? एका पेपरमध्ये एकात तर गणित पण आहे. मग आता पहा याच्यामध्ये बालमानसशास्त्राला तीस प्रश्न आहेत, भाषा मराठीला तीस प्रश्न आहेत, इंग्रजीला तीस प्रश्न आहेत, गणिताला तीस प्रश्न आहेत आणि परिसर अभ्यास म्हणजे इनडायरेक्टली GeneralKnowledge, कळलं का? असे तीस प्रश्न, दीडशे मार्काचा हा पहिला पेपर आहे. याला आपण म्हणणार प्राथमिक शिक्षक. पेपर टफ असतो, पण मागील पेपर आपण यूट्यूबच्या माध्यमातून जेव्हा सोडून देऊ तुला बेटर वाटले त्याच्यानंतर जिकडे जॉईन व्हायचं. हां, आणि फीस आहे आपली एक हजार रुपये. चला आता पेपर सेकंड. जर पेपर सेकंडमध्ये एखादा विद्यार्थी समजा तो कला शाखा घटकचा असेल, त्यानं बी ए ग्रॅज्युएशन कशातून केलं असेल, आर्टमधून केलं असेल, तर त्याला आणि त्याच्यानंतर त्यानं बी एड केलं असेल तर त्याला हे दोन विषय इथं बदलणार आहेत, हे दोन विषय. बाकी तीन विषय कुठेही जाय कॉमनच आहेत. तू प्राथमिक शिक्षक शिक्षक होय किंवा काय म्हणलो मी उच्च प्राथमिक शिक्षक होय, सहा ते आठ, हा, तर हे तीन विषय कॉमन आहे. मग इथं ज्याचं बी ए ग्रॅज्युएशन आर्टमधून झाले, कळलं का, त्याला हे दोन विषय बदल, इतिहास भूगोल याचा ताण घ्यायचा नाही, याच्या तारखान तारखा, नदीचे काठन काठ हे मला पाठ आहेत, <clears throat> म्हणून याचा मार्क तू आम्ही कटू देणार नाही, एवढा शब्द इथून द्यायलो. याच्या अगोदर पुन्हा टी ई टीचा पेपर झाल्यावर मी यूट्यूब चॅनल माध्यमातून तो लाईव्ह घेतला होता, त्या ठिकाणी जाऊन पहा. आता याच्यामध्ये तो काय झालंय, सायन्स झालंय, कळलं, आणि तू हा काय केलं बाबा, बी एस सी केली. तर याच्यामध्ये तो सायन्स होता ना, मग सायन्स असल्यामुळं काय बाबा की तुला या ठिकाणी एक विषय बदल, हे विषय बदलला, इतिहास भूगोलाच्या ऐवजी नव्यानं दोन विषय कोणते आले. आता लक्षात घ्या, एखादा प्राथमिक म्हणजे कोण बाबा, डी एड धारक आहे आणि त्यानं ग्रॅज्युएशन केलं असेल तर त्याला हा पेपर देता येतो. हे दोन्ही पेपर त्याला देता येतात. कळलं का? हे दोन्ही पेपर त्याला देता येतात. ही पण गोष्ट लक्षात घ्या. शासनानं दिलेल्या नवीन जी आरनुसार काय, याला माध्यमिक शिक्षक म्हणायचं नाही, याला उच्च प्राथमिक शिक्षक म्हणायचं. मग आता हा विषय इथं बदलला. आता याच्यामध्ये एक गोष्ट क्लिअर करा की याच्यानंतर म्हणजे टी ई टी दिली, शिक्षक पात्रता परीक्षा तू पास झाला म्हणजे लगेच तू शिक्षक आहे का? तुला गोरगरिबाचे लेकरं घडवायचे आहेत, गावातल्या फटुऱ्या राजकारणी लोकांच्या नादी लागायचं नाही है ना, कुठल्या पार्टीचा झेंडा उचलायचा नाही. आपल्याला पगार गव्हर्नमेंट द्यायला तर आपल्याला गोरगरीब लेकरांचं शिकवायचं आहे, त्या लेकरांचा पाया भक्कम करायचा आहे है ना. तो लेकरू कुठेही अधिकारी झाला, काही बी झाला तर तो म्हणला पाहिजे प्राथमिक लेवलवर शिकत असताना ह्या ह्या शिक्षकानं महा पाया पक्का केला होता. हे म्हणायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला गोरगरीब लेकरांचे आशीर्वाद घ्यायचे असेल तर त्या लेवलचं आपल्याला काहीतरी करावं लागेल. मग पहा याच्यामध्ये हे कोणती परीक्षा, ही टेट, याला आपण म्हणतो शिक्षक अभियोग्यता चाचणी. आता मसड घ्यायची राहिली, सौदा राहिलाय आहे ना, पैसे द्यायचे राहिलेत तर तपीला घेऊन दावणीत बसायचं नाही, म्हैस याली ना आता दूध काढतो आहे का नाही. तर तू टी ई टीच पास नाही तर तू हा टेटचा विचार नंतर करायचा. पहिले आपण कशाची बॅच पाहिलो, T E T, teacher eligibility test, शिक्षक पात्रता परीक्षा. म्हणून आपण पहिलं काम ह्या गोष्टीवर फोकस करू. आता पहा याच्यामध्ये आतापर्यंत झालेले पेपर टी ई टीचे असतील तर त्या पेपरमध्ये आलेल्या प्रश्नाचं विश्लेषण पहा जरासं. पालक हा नाही, हे टेटचे, कारण टी ई टीला काय ठरलेला सिलेबस आहे तो बदलणारच नाही ना. हे कुठे आहे, टेटचं आहे, तर टेटवर याच्यावर आपण नंतर बोलूया. हे पहा मानसशास्त्राचे आलेले प्रश्न पहा, हे कुठं टेटमध्ये आहे. हा चला हे प्रश्न आहेत, हे नंतर आपण टी ई टी परीक्षा पास झाल्यावर त्या पोरांना ही बॅच मोफत देऊया. हा आता मेन गोष्ट आहे तुमचा सिलेबस. मी तुम्हाला सांगितलं फर्स्ट पेपर, सेकंड पेपर. तर पहा <clears throat> पदवी आणि डी एड ज्याचं झालं असेल त्याला काय म्हणलो मी, फर्स्ट पेपर पण देता येतो, सेकंड पेपर पण देता येतो. त्याच्यानंतर फक्त सेकंड पेपर एक ते पाच साठी पात्र नाही, म्हणजे आता बी एड शिक्षक एक ते पाच साठी असणारा प्राथमिक शिक्षकचा पेपर म्हणजे T E T first paper तो देऊ शकणार नाही. पण एखाद्याचं ग्रॅज्युएशन झालंय आणि त्याचं डी एड झालंय तो दोन्ही पेपर देऊ शकणार, कारण मुळात आपल्याला प्राथमिक शिक्षक घ्यायचा आहे हा शासनाचा इथं उद्देश आहे. इमारती कोसळल्यात, गावातल्या दलिंदरांनी पत्र गायब केलेत, काही भिकार चोरांनी घंटी चोरलेली आहे, काहींना हल्लेल्या फरच्या स्वतःच्या बाथरूमसमोर नेऊन टाकल्यात आणि प्रत्येकाला वाटतंय हे सरकारनंच बदलायला पाहिजे. सरकारनं तू शाळेत यावं म्हणून सुगडी दिली, तुला दोन अंडे द्यायचा प्रयत्न केला, त्याच्यानंतर दूध द्यायचा प्रयत्न केला, कच्चे तांदूळ द्यायचा प्रयत्न केला, शाळेत आता अल्पोहार योजना चालू केली, तरी तू इच्छा शिकण्याची नसेल तर त्यात दोष शासनाचा नाही. दोन मे दोन हजार दहाला डी एड सी ई टी झाली, महाराष्ट्रातल्या तमाम चौदा हजार है ना बुद्धिमान शिक्षकांना जिल्हा परिषदेवर नेमवण्यात आलं. जर त्या शिक्षकांनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं तळागाळातून आपल्या लेकरांना जे बनवायचे त्या उद्देशानं शिकवलं असतं तर जिल्हा परिषदेच्या शाळा इमारतीनं ढासळल्या असत्या, जिल्हा परिषदेच्या शाळा भौतिक सुविधेनं ढासळलेल्या असत्या, मात्र जिल्हा परिषदेच्या शाळा गुणवत्तेनं ढासळायला कोणाची हिंमत नसती. इथं चांगलं शिकवल्या जाते म्हणून श्रीमंताचे लेकरं त्या इमारतीकडे जाण्यापेक्षा ह्या पडलेल्या इमारतीकडे इथं गुणवत्ता चांगली आहे म्हणून इथं आले असते. आत्ता आता आपल्या क्लासचे दिवस बदलले, पाऊस आला तर क्लासला सुट्टी द्यावी लागत होती, वाळूवर लेकरं उभं राहून शिकवण्याचे दिवसही मी पाहिलेले आहेत. कळलं का? म्हणजे ती गुणवत्ता जर शिक्षकांना ठेवली असती गावातल्या स्थानिक राजकारणामध्ये त्यानं हुडबड करू नये. आजही जिल्हा परिषदेच्या चांगल्या शिक्षकामुळं शाळा टिकून आहेत हे पण लक्षात घ्या. पण शासनाची एक गोष्ट चुकती, त्या शिक्षकाला शिकवायचं काम द्या, त्याला बी एल ओचं काम, त्याला मतदार यादीचं काम, त्याला जनगणनेचं काम, त्याला तांदूळ मोजायचे काम, तांदळाचे दाणे मोजायचं काम, जिरे मोजायचं काम, मिरे मोजायचं काम, तेल किती टाकायचं है ना, अनेक कुटाणे त्याच्या मागे दिल्यामुळं तो शिक्षणापासून बाजूला गेला. लेकराला कोणी शिकवायला तयार नाहीये. त्याच्यानंतर कुठं कुठं काय, चार पोरं दोन मास्तर, कुठं पन्नास पोरं एकही मास्तर नाही. काही काही लांब ठिकाणी शिक्षक जायला तयार नाही. मग शासनाचं काम आहे ह्या गोष्टीकडं का लक्ष द्यायचंय, तर teacher is the pillar of nation. शिक्षक हा देशाचा आधारस्तंभ आहे, तो गोरगरिबाच्या लेकरांना घडवणार आहे. पण आपल्या इथं काय होतं माहिती आहे का, शासनातला कुठलाही पक्ष येऊ द्या सत्तेत, तो काही फुकट देईल, पण तुम्हाला शिक्षण फुकट देताना विचार करेल, कारण तुम्ही शिकलात की तुमचा मेंदू काय होईल, सशक्त होईल, सशक्त झालेला मेंदू हस्तक होईल आणि हस्तक झालेला मेंदू आयऱ्या गैऱ्या समोर नतमस्तक होणार नाही. म्हणून तुम्हाला शिक्षण कोणी देणार नाही. बाकी तुम्हाला सतरांजा देतील, बाकी तुम्हाला खायला देतील, बाकी तुम्हाला तालीकड नवीन ह्या योजना चालू, या योजनेत तुम्हाला भूलथापांना बळी पाडतील, पण मूळ हेतू शिक्षणापासून आपण वंचित होता कामा नये. कारण या देशाचं चित्रचरित्र फक्त शिक्षकांच्या आधारावर आणि शिक्षणाच्या भरोश्यावर बदलल्या जाईल. म्हणून पहा हा पेपर आहे. आता हा जो पेपर आहे हा पेपर याला असणारे विषय आणि विषय शिकवणार कोण कोण, तर याच्यामध्ये पहिला विषय इंग्रजी. सर उद्या त्या पेपरचं एक्सप्लेनेशन घेतील, तो विषय पहा कसं शिकवतात पहा. बेटर वाटलं तर काहीतरी हजार रुपये फीस ठेवलेली आहे, दोन महिन्याचा कालावधी आहे, त्यामध्ये परिपूर्ण तुमचा सिलेबस होईल. म्हणून गणिताला दोन शिक्षक मुद्दाम घेतलेत, कळलं का? हा, जीकेला पण मुद्दाम दोन शिक्षक घेतलेत, म्हणून हा सिलेबस तुमचा कव्हर करण्याची जबाबदारी आपली. ॲपमध्ये आज सकाळी जे पोरं लाईव्ह होते त्यांना कळलं असेल की सरांनी त्या ठिकाणी कसं शिकवलंय, म्हणजे सर म्हणजे मी. हा हा पहा लक्षात घ्या. आता बालमानसशास्त्र शिकवणार आहेत प्राध्यापक विजय सुरवसे, हे सुरवसे नाव आहे प्राध्यापक विजय सुरवसे सर जालन्याचे आहेत. यूट्यूबला त्यांचे व्हिडिओ पहा आणि जेव्हा कोरोना कालखंड होता तेव्हापासून आम्ही सोबत आहेत. त्यानंतर जी के गणेश शिकवलेत, हे फोटो पाहिल्यावर कळल तुला, पुढं नाव पाहिल्यावर कळल. ह्या माणसाबद्दल मी जास्त बोलू शकत नाही है ना.
<clears throat> आता मराठी शिकवणार आहेत प्राध्यापक अशोक मगर सर. आपल्या विठ्ठल कांगणे लॉग चॅनलवर आतापर्यंत झालेले मराठीचे क्लास पहा, त्या ठिकाणी कळेल माणसाची तळमळ, माणसाची शिकवण्याची पद्धत है ना. मूर्ती लहान कीर्ती महान, तब्येतीवर जायचं नाही, कळलं का. त्यानंतर ज्ञानेश्वर चोपडे सर भूमिती घेणार आहेत, गणित पण घेणार आहेत त्याच लॉग चॅनलवर है ना. अतिशय शांत संयमी, आमच्या अकॅडमीचा एक स्टाफमधला अविभाज्य घटक म्हणजे कोण, चोपडे सर. तेही क्लास तुम्ही पाहिला असेल, ते भूमिती घेणार आहेत. अमोल सर परिसर अभ्यास शिकवणार आहेत, जी के खूप छान पद्धतीनं विद्यार्थ्याबद्दल तळमळ असणारा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, शासनाचे ध्येय धोरणं जेव्हा चुकतात तर एक भाऊ या नात्यानं कधीही मला कॉल करून सर या गोष्टीवर जागरूक राहा, आपल्या इथे सुविधा पहा, आपल्याला ह्या गोष्टी कराव्या लागतात, असा स्टाफ लागतो बरं. संसार घर चार भिंतीवर टिकतंय, मग महा क्लास आहे, त्याच्यातली पहिली भिंत मी आहे, दुसरी भिंत माहीत शिकवणारा शिक्षक स्टाफ आहे, तिसरी भिंत पोरी आहेत, आणि पोरी असल्यावर चौथी भिंत पोरं येत नाहीत, मग ते दोन्ही कामाचे आहेत. तर चार भिंतीवर क्लास टिकतो, एकटा मी म्हणल्यानं काहीच होणार नाही. सर्वांची भूमिका, सर्वांची मदत लागेल. ते येणाऱ्या काळात अपने दिन बहुत आगे आगे और कुछ अलग रहेंगे. तर पहा लक्षात घ्या, तर अमोल सर आहेत. त्यानंतर उमेश पाटील सर बुद्धिमत्ता बुस्टर पुस्तकाचे लेखक आहेत, सायन्स त्याचा अतिशय छान विद्या विषय सरांचा आहे, सर सायन्स घेणार आहेत. झाले सर्व विषय. हे झालं टी ई टी संदर्भात. आता याच्यामध्ये जी के समजा मी महाराष्ट्र भूगोल शिकवला तर ते प्रत्येकाला कामा येईल ना, तर त्या बॅचमध्ये त्या लेकरांचा फायदा होईल. गणित टी ई टीचं थोडं स्टेज हार्ड आहे, तिथं त्याची उदाहरणं वेगळे घेतले जातील, मात्र बाकीच्या मुलांसाठी वेगळा तास वेगळा असेल. तर ही बॅच आहे, सर्व लेकरांनी फायदा घ्या. बॅच कशी घ्यायची तर विठ्ठल कांगणे हे जरी नाव टाकलं तर ते म्हणतंय ॲप कोणतं, त्याच्यापेक्षा तो नाव टाकायचं VK class, याच्यामध्ये स्पेस द्यायचा नाही प्ले स्टोअरवरून. त्याच्यानंतर ही तो बॅच घ्यायची, या बॅचमध्ये जॉईन झाला तर ज्या टायमाला समजा तू एखादा जॉब करत असेल है ना, तर तुला लाईव्ह येणं शक्य नाही, तर ते व्हिडिओ कंटेंटमध्ये पडत असतात, कळलं का. त्या कंटेंटमध्ये जाऊन पाहायचं, तरी काही डाऊट आला तर मग याच्यावर विचारायचं. सत्तर वीस बारा चौपन्न चाळीस vkclass नावाचा ॲप आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोरांचा फायदा होईल. आणि याला आपण फीस ठेवलेली आहे एक हजार रुपये, कारण कालावधी कमी असल्यामुळं बिनाकामी आपण याची फीस जास्त घेऊ शकणार नाही. दहा बारा दिवस बढियापैकी क्लास करा, त्याच्यात काही पुन्हा डाऊट आले तर पर्सनली कॉल करा, जेणेकरून आपल्याला त्याला काही अपडेट द्यायचं का ती पण गोष्ट आमच्या लक्षात येईल. म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोरांचा इथं फायदा होईल, हा याचा उद्देश आहे. बोला रे, एस एस सी जी डीची बॅच चालू आहे बाळा, आपली बॅच उद्यापासून याचा सिलेबस चालू, कळलं का? उद्यापासून याचा सिलेबस चालू. याच्यामध्ये ऑलरेडी रेकॉर्डेड दोनशे व्हिडिओ आहेत. लाईव्ह टाइम टेबल, आपलं Telegram channel Vitthal Kangane sir, हा या टेलिग्राम चॅनलवर तू हा पहिले जॉईन व्हायचं का, तर मला तुला याच्यावर सूचना सांगता येतील. ओके, नसेल फेसबुकला गेला तर त्या फेसबुकमध्ये आहे ना व्हॉट्सअप चॅट असं ऑप्शन असते, त्याच्यात तू आज जॉईन व्हायचं. कळलं का? गेले तीन दिवस आपण पोरांना ॲपमध्ये कसं शिकवायलोत हे तुमच्या संपर्कात एखादा पोरगा असेल त्याला विचारा आणि मग ही बॅच जॉईन करा. पण प्रत्येक लेकरांचा तिथं फायदा होईल हा शब्द इथून द्यायलो. चला बोला. हिस्ट्री, हा <clears throat> काय म्हणतोय, फुल टी शर्ट वगैरे ब्रँड, ते ताण घेऊ नको. तू यासारखे दहा बारा जण भिकारचोट कामाला मुद्दाम ठेवलेत. आता टी शर्ट मी नाही घालायचं तर मग काय गाऊन घालून शिकू का रे? अरे टी शर्ट आणि ब्रँड बिंड तर केळ्यामध्ये दिवस वाईट होते तेव्हा सर ब्रँडच राहत होते ते ना. तू माझा विषय सोडून दे, हे का नाही? तू तयारी ज्याची करायला तीच कर. तू काही कुठेही लागला तर सरची बराबरी करू शकत नाही, है ना? हां, आपला विषय सध्या लय खलास आहे. टी शर्ट सोडून दे. तू हे क्लास करता करता झाल्यावर या घड्याळचा स्क्रीनशॉट काढून घे, मग तुला कळेल सर का आहेत. त्यामुळे कमेंट करताना म्हणजे आपण सहज जन्माला आलो बाबा, मायबापाची इच्छा नव्हती अशी कमेंट करायची नाही, जेणेकरून आपल्यावर कोणी है ना चवताळल. तर तुमचं काम जरा सुधारायचं. किती दिवस तुम्ही शिवा खाता, कोणाकोणाच्या खाता? पुन्हा ही परीक्षा कोणाला देता येते? ज्याचं डी एड झालंय त्याला, टी ई टी म्हणून बोललोय मी. हां बोलो ना बाळा. यस सर, मला रात्री झोप येत नाही, काय करू? तो जर नाव घेतलं ना तर तो म्हणजे सोयरीक बी होणार नाही. पण जाऊ दे, तुला लाजच नाही, हे का नाही? गावात ज्या गल्लीत फिरला त्या गल्लीतले लोक दरवाजे लावायलेत. तू यासारख्या फाटक्याला कमेंटचं उत्तर देणं म्हणजे तुला मोठं करणं आहे, तो नाव घेणं म्हणजे पुन्हा तुला मोठं करणं आहे. त्याच्यामुळे फक्त एकच सांगतो, तुला रात्री झोप येईना तर त्या सत्तर वीसवर कॉल कर, छान उत्तर देतो तुला, रेकॉर्डिंग कर, जिंदगीभर पुन्हा जेव्हा वाटलं झोप येईना तेवढे उत्तर ऐकायचं, मेला तू थाड मग. हां, तर ही टी ई टीच्या बॅच संदर्भात बोललो, सर्व लेकरांचा फायदा होईल या पद्धतीनं हा आपला स्टाफ आहे. आणि त्यामुळं पेपर फर्स्ट पेपर सेकंड काही असो तर अशी अतिशय छान पद्धतीने आपण शिकवणार आहोत या शिक्षकांसाठी. आणि तुमचं जे काम आहे त्या सर्वांसाठी एकच सांगेल की बाबा आपण एकत्र येऊया, काहीतरी चांगलं काम करूया. बाकी या कमेंट बिमेंट पोरं आपल्यावर प्रेम करतात, काहीचे म्हणणं असते, आम्हाला काही घेणं नाही. आम्ही काही बोलल्यावर <clears throat> सरचं उत्तर काय आहे यावर आम्ही डिपेंड होतो. घरी जेवायला बसलो, आम्ही कमेंट केली आणि सरनं आमचा उद्धार केला, तेवढंच आम्हाला बरं वाटतंय. सर काही म्हणो, आम्हाला सरचं काहीच वाटत नाही. काहून तर सर आपले आहेत, तर तुला चॅलेंज नाही. कोणी निंदा कोणी मंदा, आपला बेश्रमाचा धंदा, पण काही हो दे, त्यामुळं मय दिवस बदलतील, येणाऱ्या काळात मायामुळं तिहे दिवस बदलावेत, हीच माझी एक अपेक्षा आहे. तर सर्व लेकरांना, भावी शिक्षकांना या टी ई टी संदर्भात भरभरून शुभेच्छा. छान पद्धतीने अभ्यास करा, नाहीतर काही वाटेल की आता मला दहा हजार पगार भेटायला आहे, है ना, मी लागलोय गावाच्या जवळ आहे, तर बाळा ती कॉन्ट्रॅक्ट बेस आहे, कंत्राटी भरती आहे, काही ते आपल्या मागून लाथ आणतील आणि पुन्हा काढून देतील, पता लागणार नाही. म्हणून खऱ्या खऱ्या भरतीची तयारी कर आणि तू लागेल अशी एक अपेक्षा ठेवलो. ओके, गळा बसलेला आहे तरी आपण शिकवायलो ॲपमध्ये. आजपर्यंत अपूर्णांक प्रकरण संपले. उद्या दशांश अपूर्णांक, आवर्ती दशांश अपूर्णांक हा टॉपिक आपण घेणार आहे आणि त्यानंतर लसावी मसावी. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट पोरो, टी ई टी बॅचचा उद्या टाइम टेबल टेलिग्रामवर कळल, तरी पण खलसे सरच्या उद्या इंग्रजीचा तास आहे, मराठीचा मगर सरांचा तास आहे आणि गणित मी स्वतः सोडून द्यालो टी ई टीचं, तर ते तुम्हाला कळालं तरच राहायचं. तुम्हाला वाटलं जमना बापा आपल्या रेंजमध्ये बसना, तर तू तू घरी अभ्यास केला तरी चालते. ओके, बाकी राहिली रेल्वे भरती, तर त्याचा सिलेबस कव्हर करायला होत. S S C G D आपलं बुक पण आहे, बुकचा सिलेबस पहा आणि आपण काय शिकवलं ते पण लक्षात घ्या. पेपर सध्या हिंदीमधून नाही मराठीमधून असल्यामुळं तुला कुठलं काही टेन्शन येणार नाही. तर सर्व लेकरांना शुभेच्छा. आज गौरी लक्ष्मी यांचं पूजन आहेत, लक्ष्म्या बसणार आहेत. आजच्या दिवशी तरी काहीतरी चांगलं सोच आणि ते चांगलं सोचल्यावर त्याच्या संदर्भात काही चांगलं करण्याचा प्रयत्न कर, मग येणाऱ्या काळात नक्की तो चांगलं होईल. किती दिवस आपण लोकांना कमेंट करावं, किती दिवस महत्त्वाची गोष्ट मही कमेंट कोणतरी पाहावं, कोणीतरी माझ्या कमेंटवर कमेंट करावं, हे विचार करण्यापेक्षा आपली जर केलेली कमेंट कमिटमेंट झाली पाहिजे याचा काहीतरी विचार कर. तर सर्व लेकरांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. शुभरात्री. उद्या भेटू याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. ओके, ॲपचं नाव VK class, चॅनलचं नाव तुला माहीतच आहे. चला, धन्यवाद. मानसशास्त्र शिकवणार आहेत सुरुवासे सर, बाल मानसशास्त्र.